हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 25 जून वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दर्श अमावस्या, निर्जला अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्व दिलं जातं. ज्येष्ठ अमावस्येला दान केल्यामुळे पितृदोषाचे दुष्परिणाम हे कमी होतात. याशिवाय ज्येष्ठ अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावं, त्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी या दूर होतात आणि आपलं शरीर हे पवित्र होतं. तसेच या दिवशी गाय, कावळे आणि कुत्र्यांना अन्न खाऊ घातल्यामुळे जीवनातील अनेक अडचणी या दूर होतात. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी ज्येष्ठ महिना संपून आषाढ महिन्याची सुरुवात होते आणि म्हणूनच या दिवशी अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला सकाळीच तुम्हाला इथे लावायचा आहे फक्त 1 दिवा, त्यामुळे जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील, 7 पिढ्यांचा दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल, घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आधी एका ठिकाणी हा दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. अमावस्येच्या दिवशी हा दिवा लावायला विशेष महत्व आहे. दिव्याला धार्मिक दृष्टीने खूप महत्व आहे. आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करतो तर ती दिव्यानेच करत असतो. दिवा हा अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देत असतो. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण हा दिवा लावला तर आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. दिव्याचा प्रकाश हा देवांच्या अस्तित्वाचं आणि त्याच्या शक्तीचं स्मरण करून देतो आणि दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आणि अमावस्या हा सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित करणारा दिवस आहे आणि या दिवशी हा दिवा जर आपण लावला तर आपल्या मनाला शांती आणि समाधान मिळते.
घरातील प्रखर पितृदोष हा सुद्धा यामुळे दूर होतो. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तसेच तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा येत नसेल आणि पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील किंवा घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, तर यासारख्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच जर अमावस्येला तुम्ही हा दिवा आपल्या घरामध्ये लावला तर प्रखर पितृदोष हा यामुळे दूर होतो. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं आणि म्हणून दर अमावस्येला आपण हा दिवा आपल्या घरामध्ये आवर्जून लावावा. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या ज्येष्ठ अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचगव्य आणि गोमूत्र टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती घेताना कुठेही खराब झालेली किंवा फुटलेली घेऊ नका, तर तुम्हाला चांगली पाहून एक मातीची पणती घ्यायची आहे आणि या पणतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात यामध्ये घालायची आहे आणि याला थोडंसं तुम्हाला लाल बनवायचं आहे, म्हणजे थोडंसं कुंकू या वातीला तुम्हाला लावायचं आहे आणि लाल रंगाची ही वात बनवायची आहे. आता ही वात तुम्हाला लावायची आहे किंवा तुमच्याकडे जर कलाव्याची वात असेल तर ती सुद्धा तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकता. आणि यानंतर या दिव्यामध्ये थोडंसं केसर टाकायचं आहे. केसर नसेल तर मग थोडीशी हळद तुम्हाला यामध्ये टाकायची आहे आणि यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये जी ईशान्य दिशा असते म्हणजे ईशान्य कोपरा असतो तर त्या दिशेला तुम्हाला या दिव्याची वात करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे ईशान्य दिशेकडे दिव्याची वात ही आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि या ईशान्य कोपऱ्यामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. तर असं म्हटलं जातं की आपल्या घरामध्ये जी काही धनसंपत्ती येते तर ती ईशान्य दिशेकडूनच येते आणि म्हणून अमावस्येला या ठिकाणी दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील अनेक आर्थिक अडचणींसोबतच इतर अडचणी या सुद्धा दूर होतात. हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर कमीत कमी दुपारी 12 वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. दिवा जर हा चुकून जर विझला तर पुन्हा तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा विझल्यानंतर कमीत कमी तो 3 ते 4 तास चालू राहील एवढं तूप या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं. त्यानंतर हा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वच्छ करून वापरू शकता. तसेच या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल तर तिथे तुम्हाला 5 दिवे हे आवर्जून लावायचे आहेत. वाहत्या पाण्यामध्ये जर तुम्ही हे दिवे सोडले तरी सुद्धा चालेल किंवा 5 फुलं जी आहेत तर ती सुद्धा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहेत. त्यामुळे काल सर्पदोष हा तुमचा दूर होतो, पितृदोष जो आहे तर तो सुद्धा यामुळे दूर होतो आणि या दोषापासून होणारा त्रास जो आहे तर तो सुद्धा कमी होतो.
आणि म्हणूनच ज्येष्ठ अमावस्येला वाहत्या पाण्यामध्ये 5 दिवे आणि 5 फुलं अर्पण करावी असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तर हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुमच्या घराजवळ नदी वगैरे असेल तर तिथे हा तुम्ही उपाय नक्की करा. तसेच जर तुम्हाला सतत शत्रूंचा त्रास होत असेल, शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल तर असा शत्रुदोष, शत्रूचा त्रास दूर होण्यासाठी या दिवशी तुम्हाला पिंपळ वृक्षाला जल अर्पण करून या वृक्षाखाली एक दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतात आणि त्यामुळे जर तुमच्याही आयुष्यामध्ये शत्रूंचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही उद्या अमावस्येला हा उपाय करू शकता. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.